खूप दिवसानंतर वानखेडे स्टेडियमवरती सामना कव्हर करायला मिळणं हा एक वेगळा आनंद असतो. भावनिक नातं आहे काहीतरी या ग्राउंडशी माझं, माझंच नुसतं नाही तर सगळ्या क्रिके क्रिकेटप्रेमींचं. नाणेफेकीचा कौल पहिल्यांदा विराट कोहलीच्या बाजूने लागला, त्याला हायसं वाटलं असेल, कारण विकेट जरी झाकून ठेवलं होतं तरी त्याच्यावरचं गवत पूर्णपणे काढून टाकलेलं होतं, माती थोडीशी दिसत होती, त्यामुळे इथं पहिली Batting करणं हीच गोष्ट फायद्याची होती. सामना चालू व्हायच्या अगोदर आणि टॉस करायच्या अगोदर काही लोकांच्या मनात ती सुद्धा शंका आहे की टॉस झाल्यानंतर टीम शेअर करतात कॅप्टन एकमेकांना का टॉसच्या आधी करतात. लक्षात घ्या, टॉसच्या आधीच शेअर केली जाते, कारण जर हवामानाच्या बदलाचा परिणाम असेल तर नंतर टीम शेअर करून कशी चालेल. त्यामुळे पहिल्यांदा मैदानावरती कॅप्टन येतात, दोघंही एकमेकांना टीम देतात सामना अधिकाऱ्यांच्या डोळ्यासमोर आणि त्याच्यानंतर टॉस होतो. संघामध्ये तीन बदल केले गेले. रवींद्र जडेजाला दुखापत झाली होती, ईशांत शर्माला दुखापत झाली होती आणि अजिंक्य रहाणेला सुद्धा दुखापत झाली होती. मला माहिती आहे खूप लोकांच्या मनात ही शंका असणार की अजिंक्य रहाणेची दुखापत ही खरी आहे का खोटी आहे, आपण त्याच्यात पडायला नको. त्याचं कारण संधी जी होती ती मयंक अगरवाल आणि शुभमन गिलला परत एकदा मिळाली, पुजाराला सुद्धा मिळाली. सुरुवात जी होती ती चांगली करून दाखवली होती शुभमन गिल आणि मयंक अगरवालनी. शुभमन गिल जरा मस्तपैकी आक्रमक Batting करत होता, समोरच्या कॅप्टनच्या मनात शंका निर्माण करत होता, जो नवीन कॅप्टन होता. नवीन कशा अर्थाने, टॉम लॅथम आत्ता या टेस्टला कॅप्टन आहे, कारण केन विल्यमसनला सुद्धा दुखापत झालेली आहे. लोकांना वाटतं की त्याची दुखापत छोटी आहे, जी त्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्या कोपराची दुखापत आणि ती सुद्धा लीडिंग आर्म डाव्या कोपराची दुखापत ही त्याला खूप त्रास देते. तो चेहऱ्यावरती दाखवत नाही, पण ती दुखापत त्याला खूप छळतीये आणि म्हणून त्यांनी या टेस्टमधनं आराम घ्यायचा विचार पक्का केला. शुभमन गिल आणि मयंक अगरवालनी झकास सुरुवात करून दिली, अर्धशतकाच्या वर मला वाटतं भागीदारी त्यांनी करून दिली. परंतु त्यावेळेला इजाज पटेलच्या अंगात काय वारं संचारला माहीत नाही. मूळचा हा मुंबईचा खेळाडू, म्हणजे मुंबईचा माणूस आहे, नंतर तो न्यूझीलंडमध्ये गेला आणि आता तो न्यूझीलंडकडनं खेळतोय. मला वाटतं मुंबई क्रिकेटचं काहीतरी पाणी त्याच्या अंगामध्ये अंश म्हणून नक्कीच आहे. बॉलिंग त्यांनी मस्त केली. शुभमन गिलला त्यांनी पूर्णपणे चुकवलेलं होतं, परंतु विकेटकीपरला स्टम्पिंग करता आला नाही. मला वाटलं काय संधी दिली राव शुभमन गिलला, परंतु त्याच ओव्हरमध्ये अगदी पुढच्या बॉलवरती त्यांनी शुभमन गिलला परत चकवलं आणि अत्यंत सोपा झेल हा रॉस टेलरनी पकडला. त्याच्यानंतर चमत्कार बघायला मिळाला, कारण चेतेश्वर पुजारा जो नॉर्मली स्पिनरला दाद लागून देत नाही, वेगळ्या पद्धतीने खेळतो, त्याला एजाज पटेलनी बोल्ड केलं आणि पूर्ण चकवून बोल्ड केलं. तो बॉल हवेतही थोडासा आत आला, पडल्यानंतर भस्कन वळला आणि पुजाराला कळलं नाही की आपली दांडीगुल कशी झाली. त्याच्यानंतर अजून एक चमत्कार घडला. विराट कोहली जो प पुनरागमन करत होता संघामध्ये, त्याला सुद्धा शून्यावरती एजाज पटेलनी शिकार केलं. तो जो निर्णय होता त्याच्यावरनं बऱ्याचशा लोकांच्या मनात शंका आहे. त्याचं कारण इनर एज लागून बॉल पॅडला लागला असं सुद्धा दिसतंय आणि जेव्हा साईड अँगल घेतला जातोय त्यावेळेला बारीकसा टच हा पहिल्यांदा पॅडला झालाय असं सुद्धा वाटतंय. त्यामुळे तिसऱ्या अंपायरला पटकन दोष द्यावा का नाही मला कळत नाहीये. तुमचं मत काय मला नक्की कळवा. सुरुवातीला नेकेड आयला मला सुद्धा विराट कोहली नॉट आउटच वाटत होता, अजूनही मला तो not out वाटत आहे. तुमचं मत काय मला नक्की कळवा. तीन बॅट्समन एका पाठोपाठ एक आऊट झाले होते. भारतीय संघ अडचणीत नाही पण थोडासा विचारात पडलेला होता की आता काय होणार. आणि त्यावेळेला जेव्हा श्रेयस अय्यर सुद्धा आऊट झाला तेव्हा ती चिंता थोडीशी वाटली वाढली, कारण श्रेयस अय्यरनी गेल्या सामन्यामध्ये भन्नाट Batting करून दाखवली होती. आता एकमेव महत्त्वाचा बॅट्समन उरला होता मयंक अगरवाल आणि त्यांनी जी काही खेळी केली आहे ती अफलातून होती. त्याच्या डोक्यावरती टांगती तलवार होती की त्याला खेळायला मिळणार की नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी एक खेळी केली आहे. अहो साठे, ओ मी विक्रम साठेंबरोबर आहे, जे मयंक अगरवालचे चांगले मित्र आहे, लांब उभे राहू नका साठे, तुमच्या मित्राने आज फॅन्टास्टिक इनिंग केली.
अरे बारा कोटी मिळाले परवा. नाही, तसं मला खूप आनंद होतोय मयंक अगरवालसाठी, कारण सुनंदन आपल्याला लहानपणी सांगतात ना की मेहनत करो और फल मिलेगा, तसं झालं रे.
हम्म हम्म हम्म
मी त्यांची प्रॅक्टिस पाहिली होती जे टेस्ट मॅच सुरू व्हायच्या आधी, किती मेहनत, हो बीकेसीला इतकी मेहनत करतो.
हा बीकेसीला, हा हा
नेट प्रॅक्टिस नंतर थ्रोडाऊनचा तो जो आहे रघु, त्याला घेऊन दुसऱ्या नेटमध्ये जातो, परत प्रॅक्टिस करतो, परत नेटला येतो, परत प्रॅक्टिस करतो. आणि कुठेतरी मला वाटत होतं की त्याला ना त्या पहिल्या वीस रनमध्ये जे त्रास होतो तो जर का कव्हर झाला तर तो चांगले रन करेल, आणि मयंकने आज करून दाखवलं.
हम्म
आणि जसं आपण सुनंदन म्हणतो, एकदा देवानी दिले वीस रन की मग ते शंभर.
करायचेच, कारण खरोखर राहुल द्रविडनी त्याला काही काय म्हणतात त्याला युक्तीच्या गोष्टी सांगितल्या होत्या. विक्रम त्यांनी सांगितलं होता ग्राउंडवरती बॅटिंगला गेलास की तंत्र कसं आहे याचा विचार करायचा नाही. पहिली गोष्ट, ज्या गोष्टी तुझ्या नियंत्रणाखाली आहेत त्याचा विचार कर, ज्या नियंत्रणाखाली नाही त्याचा विचार करू नको. आणि जम बसला तर मोठी इनिंग खेळ. मला वाटतं जे काय प्रशिक्षकांनी सांगितलं त्यांनी बरोबर करून दाखवलं. मॅरेथॉन पळतो ना रे तुझा मित्र, हा त्यांनी इनिंग सुद्धा मॅरेथॉन केली असं म्हणशील?
<laughs> ॲब्सोल्युटली. आणि तो मला म्हणला होता की मी प्रपोज केलं होतं माझ्या बायकोला हे लंडन I मध्ये, and this is probably the next best gift. <laughs>
<laughs> Fantastic. कारण त्याच्या इनिंग not out आहे मित्रा तो अजून, ते फार महत्त्वाचं आहे. रिद्धिमान साहानी परत आपली उपयुक्तता दाखवून दिलेली आहे. त्यांनी मयंक बरोबर केलेली पार्टनरशिप ही न्यूझीलंडला पुढं सरकण्यापासून रोखणारी ठरलेली आहे. मयंक अगरवालनी नाबाद राहून तो मैदानाच्या बाहेर गेला आहे. शेवटपर्यंत बॉलचा अंदाज तो बरोबर घेत होता, साऊदीचे आउटस्विंग बरोबर सोडत होता आणि त्याचबरोबर एजाज पटेलच्या खराब चेंडूचा त्यांनी खरपूस समाचार घेतला आहे. त्यांनी मारलेल्या चार सिक्सर लाजवाब होत्या. त्यामुळे हे दोघं not out आहेत. दोनशेचा स्कोर पार होऊन गेलेला आहे. या विकेटवरती विक्रम चौथ्या इनिंगमध्ये Batting करणं अवघड होणार आहे, सगळ्यांना कळतंय. परंतु जडेजाचा हात मात्र खाजत असेल की अरे कुठल्या मॅचला नेमकं, कारण एजाज पटेलची बॉलिंग करून जड्डूला वाटलं असेल नाही काय?
अगदी बरोबर, त्याचे आत येत होते तो म्हणजे साधारण.
हां
आणि जडेजाला आपण म्हणत नाही पण one of the finest cricketers India has ever produced असं म्हणायला हरकत नाही.
हा हा हो हो त्यामुळे या सगळ्याचा विचार केला तर पहिल्या दिवशीचा खेळ हा मजेदार ठरला आहे. मॅच थोडीशी उशिरा चालू झाली, त्याच्यावरनंही चर्चा झाली की वानखेडेसारख्या मैदानावरती आउटफील्डवरती एवढा राडा का व्हावा की दोन अडीच तास मॅच उशिरा. पण जाऊ दे, मी म्हणतो मॅच चालू झाली याला माझ्या मते महत्त्व आहे. भारताने चांगली सुरुवात केली याला महत्त्व आहे. आता ह्याच्यावरनं हे दोघं आहे, अश्विन आहे, हे कसा किल्ला अजून रच रचतात हे बघायला मजा येणार आहे. त्याच्यासाठीच मी परत वानखेडे मैदानावरती हजर राहणार आहे. तुमचं मत काय? मयंक अगरवालची मॅरेथॉन इनिंग तुम्हाला आवडली का? काय खासियत वाटली त्याची? त्याचा डिफेन्स आवडला का अटॅक आवडला? एजाज पटेलची बॉलिंग कशी वाटली? या सगळ्या गोष्टी तुम्हीसुद्धा मला सांगा, मी आणि विक्रम त्या नक्की वाचू. त्यामुळे आता दुसऱ्या दिवशीच्या खेळाचं वर्णन परत उद्या संध्याकाळी करीन. तोपर्यंत मित्रा, thank you so much.
जय हो.
जय हो.
<laughs>
आणि well played Mayank, well played, क्या बात आहे.